हम्म. मीठ.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतोय. तर तुम्हाला मी आज फणसाची शेक कशी बनवतात, तर फणसाच्या गऱ्याची भाजी, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आमची काकी ते बनवून तुम्हाला दाखवणार आहे कशी बनवतात ती. तर हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्याच्या आधीची सगळी प्रोसेस आहे, म्हणजे फणस फोडल्यानंतरची, ती पहिली तुम्हाला दाखवतो, त्यानंतर भाजी करायला घेणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर संध्याकाळी पाच वाजल्यापासून हे काम चालू होतं, कारण का गरे काढायला खूप वेळ जातो. तर पहिले ते तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर मग भाजी बनवणार त्याचा व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो.
काय श्रीमंत आम्ही जेवता, संध्याकाळी आम्ही जेवत नाही.
हा, एक टाइम.
एक टाइम जेवता चार वाजता.
संध्याकाळी नाही व्हय?
नाही, मग म्हटलं बचत करा, बरं आहे.
बरं आहे.
पप्पाला म्हणते, आई म्हणते बचत करा.
घरी झाल्या घरी आणणाऱ्याचे काय ग?
म्हातारे
म्हातारे.
मला काय विचारायचं, मला माहित आहे का?
तूच म्हणायची लहान होतीस तेव्हा.
तूच म्हण तूच म्हणायचीस लहान असताना. तुझंच गाणं आहे.
तुझं का नाही लहान होतीस त्यावेळी लय सगळं हे व्हायचं. आता मोठी झाल्यावर तू अशी काय झाली का?
पिकला.
पिकतोय कच्चा आहे.
तुला ऐकून करायला
नाही तर काय
ही सांगायला मला पिकला फणस म्हणून.
टिकला वा मग गरं खायला बोलून घेऊन आलीस होय?
होय. जरा सोलायला घेऊन आलो.
बोलायला व्हय.
असं असं चॅक कर.
या काही बापू काय हे?
समोरून घे.
तब्या तब्या असं नाही का म्हणतो बघा आता.
तर आता फणसाची भाजी तयार करायला घेणार, त्यासाठी जो कढीपत्ता लागणार तो, अरे पाऊस जोरात चालू आहे, काढ लवकर काढ. हा बघा, हा कढीपत्ता आहे. अरे भिजलो, काढ लवकर, शिस्तात चढ.
हे पडल की.
थोडासा घे, थोडासा घे, इथलाच घे. कढीपत्ता घेतला काढून. चल आज चल आज चल.
पाणी अजून गरमच नाही.
होया नाही, होया नाही.
होय. नाही. वाफा पण येणार त्याच्यातनं. वाफ सुद्धाही नाही.
फोडणी घालायला
नाही आता. कशाला खोडवी?
बाई किती लागतं करते.
किती टाकू? हम्म, जरा बरं.
जिरं टाक.
तेल टाकलंय, आता थोड्या वेळात जिरं टाकणार.
उकळी आली किती आली.
तेल टाकल्यानंतर जिरा आणि मोहरी टाकायची. तर ह्यांनी मिक्स केलंय जिरा मोहरी. त्यानंतर कढीपत्ता तुम्ही बघितलेलाच,
कढीपत्ता कढीपत्ता टाक. आमचं झाडच आहे कढीपत्त्याचं.
कढीपत्त्याचं झाडच आहे परड्यात.
लसूण.
त्यानंतर लसूण, त्यानंतर कांदा टाकलाय
आई ते धर.
आणि चटणी आता टाकायला लागले.
बस काय? हम्म, टाक जरा थोडं. हम्म.
आणि हे फणसाचे गरे टाकलेत आता त्यामध्ये.
हम्म, हम्म.
व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
हम्म. ते मीठ
चटणी टाका जरा.
नाही आहे त्याच्यात.
तिखट आहे.
धूर लागतो.
जिरं घातली का?
हो.
थोडीशी वरून मीठ टाकायला लागले.
मोहरी झाल्या ना त्या?
मोरी नाही, जिरे कढीपत्ता मोरी नाही
बस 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 बस.
मागणं बारीक टाकायला.
हम्म.
आई पाणी.
नको आता, ठेव जा.
हम्म टाक.
आणलं.
त्यात आता थोडंसं पाणी ओतणार, म्हणजे शिजायला देणार जरा त्याला चांगलं.
बस.
आणि त्याच्यावर झाकण टाकणार म्हणजे शिजणार आता ते. तर टेस्टसाठी माणूस आम्ही एक तिथे ठेवलाय चुलीजवळ, तो टेस्ट करून सांगणार आहे कसं झालाय. तर काकी शिजले काय?
शिजलं शिजलं.
शिजले ना? बघ प्रांजल खाऊन कसे झाले. गरम आहे काय?
हा.
हात भाजतोय.
छान झाले.
छान झाले. तर मित्रांनो, तर तुम्ही पण घरी करून बघा रेसिपी, खूप छान होते. तर व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. चला बाय बाय.